Marathi Bigg Boss season कधी येणार, कोण आहेत बघ Marathi बिग बॉस सीझनमधले स्पर्धक, याच गोष्टीवरती आपण आज चर्चा करणार आहोत. सोबत जो स्पर्धक आतमध्ये जाणार आहे त्याचा तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ पण दाखवणार आहे की तो जाणार आहे की नाही याची तुम्हाला खात्री होईल. तर आपल्या Marathi Bigg Boss season 6 हा शक्यतो नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. आत्ता हिंदी बिग बॉस सीझन 19 24 ऑगस्टपासून चालू होत आहे. आपला जो Marathi Bigg Boss season 6मध्ये जो पहिला स्पर्धक जाणार आहे त्याचं नाव आहे Act rider, म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका मंदार पडवळ. त्याने सध्या आपल्या त्याच्या एक रिसेंटमध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये त्याने सांगितलेलं आहे ॲक्च्युली मंदार पडवळ हा marathi आणि हिंदी बिग बॉसचे रिव्ह्यू करतो. त्याचं यूट्यूबला Act rider marathi हे Marathi Bigg Boss रिव्ह्यू आणि Act rider AR हे हिंदी बिग बॉस रिव्ह्यूचे यूट्यूब चॅनल आहेत. या माध्यमातून त्यानं आपल्या प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच त्यानं एक वेगळं स्थान मिळवलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्याचे जे सबस्क्रायबर जर बघितले तर ऑलमोस्ट 7 ते 8 लाखाच्या आसपास त्याचे सबस्क्रायबर आता आहेत. दुसरी गोष्ट, त्याला आत्ताच लोकमतमध्ये एक अवॉर्ड मिळालेला आहे. I think काहीतरी बेस्ट रिव्ह्यूअर अवॉर्ड म्हणून त्याला ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, जर मंदार पडवळचं जर आपण एक नेचर बघितलं तर खूप शांत संयमी असा तो माणूस आहे ज्याला सगळ्यांनाच बघायला आवडेल. मी पण खूप एक्सायटेड आहे की मंदार पडवळ हा बिग बॉसमध्ये गेल्यानंतर काय करतो, किती धमाका करतो, हे तुमच्यासोबत मीही बघायला उत्सुक आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून Marathi Bigg Boss season 6मध्ये जे स्पर्धक येणार आहेत त्याची नावं रिव्हील करायला चालू केलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं होतं, तो मंदार पडवळ हा जाणार आहे की नाही जाणार आहे हा इथे मी एक छोटा व्हिडिओ प्ले करतो, तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता.
तर सांगायची हे अनाऊन्समेंट असं की यावेळेस कदाचित मी रिव्ह्यू करू शकणार नाही या मराठीच्या सीझनचा, because मी त्या टाईमला थोडासा बाहेर चाललेलो आहे. बट मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो की जर मी इथे असेल तर मी नक्की मराठीचे रिव्ह्यू करेन, Marathi Big Boss बघेन. आणि <laughs> आता स्टुडिओ नसेल.
तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल. तर आपल्या सर्वांचा लाडका Act rider त्याने असा आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, बोललेला आहे की सध्या ज्या वेळेला Marathi Big Boss season जेव्हा चालू होणार आहे तेव्हा तो बाहेर जाणार आहे. तर जेवढं आपल्याला माहिती आहे की हा फक्त बिग बॉसचे रिव्ह्यू करतो आणि त्या टाईमला जर बाहेर जात असेल म्हणजे कुठं जातो हे तुम्ही नक्कीच तुम्हाला लक्षात येऊ शकतं. त्याच्यासाठी दुसरी गोष्ट, बिग बॉसच्या मेकरने पण त्याला अप्रोच केलेला आहे. फक्त त्याच्याकडून अजून ऑफिशियल कन्फर्मेशन तर म्हणजे अशी काही बातमी नाही आली की बाबा त्यानं होकार दिला आहे किंवा नकार दिला आहे. पण Marathi Bigg Boss season 6मध्ये आपण नक्कीच मंदार पडवळला बघू शकतो. तर याचबरोबर बाकी पण कंटेस्टंट आपण दररोज एक कंटेस्टंट कोण आहे याचं नाव रिव्हील करणार आहे. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर बेल आयकॉन जर ऑन केलं नसेल तर बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आम्ही जेव्हा स्पर्धकाचा नावाचा व्हिडिओ आम्ही अपलोड करू तो तुम्हाला सगळ्यात पहिलं बघायला मिळेल. याच्यासाठी महत्त्वाचं आहे तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑन करणार आणि चॅनलला सबस्क्राईब करणार. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.